नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mangesh Knowledge Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजना आल्यानंतर बरीच चर्चा झाली की बहिणांसाठी तर योजना आली, पण भावांसाठी काय? भावांनी काय पाप केलं की त्यांच्यासाठी कोणतीच योजना नाहीये? तर आता सरकारने लाडका भाऊ ही योजना आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत 10,000 रुपये महिन्याला मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण ही योजना काय आहे हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन अपडेटसाठी Telegram group सुद्धा जॉईन करा. Telegram ग्रुपची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, चालू करूयात आपल्या या व्हिडिओला. मित्रांनो, आपण जी लाडका भाऊ योजना जी म्हणत आहोत तिचे नाव हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असे आहे. त्यामुळे लाडका भाऊ अशी कुठलीही योजना नाही, तर ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आहे. आणि ही योजना फक्त मुलांसाठीच नाही, तर ती मुलींसाठीही लागू आहे. म्हणजे जे तरुण तरुणी आहेत त्या दोघांसाठीही ही योजना लागू आहे. आता ही योजना का बरं लागू करण्यात आली ते आपण बघूयात. दरवर्षी मोठ्या संख्येने तरुण तरुणी हे पदवी घेऊन बाहेर पडतात, पण नोकरी शोधताना त्यांना बऱ्याच अडचणी येतात. त्यांना नोकरी मिळणे हे खूप कठीण जाते. का आणि हे का बरं होते? कारण कंपन्यांमध्ये जे स्किल म्हणजे जे कौशल्य आवश्यक असतं, जो अनुभव आवश्यक असतो, जे ज्ञान आवश्यक असतं ते त्यांच्याजवळ नसतं आणि हे नसल्यामुळे त्यांना नोकरी शोधण्यात अडचणी येतात. आणि जर काही व्यवसाय करायचा म्हटलं तरी तुमच्याकडे कौशल्य हवं असतं, तुम्हाला ते ज्ञान हवं असतं, ते त्यांच्याकडे नसतं, त्यामुळे व्यवसाय करणंही अवघड जातं. या सगळ्या गोष्टींमुळे बेरोजगारी वाढत आहे आणि यावर मात करण्यासाठी शासनाने ही योजना आणलेली आहे. आता या निर्णयामध्ये काय आहे, काय शासनाने काय सांगितले ते बघूयात. आता राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता म्हणजे एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी ही योजना 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच या योजनेत युवकांना प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे, त्यामुळे नोकरी मिळणे सोपे जाईल. आता या योजनेचे स्वरूप काय आहे हे बघूयात. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग या विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. आता या योजनेसाठी जी नोंदणी करायची आहे ती कशी आहे, तर याच्यासाठी एक वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन जे तरुण तरुणी जे पदवीधारक असतील, म्हणजे जे 12वी पास म्हणा किंवा ITI झालेले, पदवी करणारे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे पदव्युत्तर असतील, त्यांनी या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करायची आहे. तसेच जे उद्योजक, जे कंपन्या इथे प्रशिक्षण देण्यासाठी इच्छुक आहेत, ज्यांना द्यायचं आहे, त्यांना सुद्धा या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करायची आहे. त्यामुळे जेव्हा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा ही कंपन्या या जे नोंदणी करणाऱ्या युवकांना, तरुणींना, तरुणांना हे तिथे प्रशिक्षण देऊ शकतात. आता याच्यासाठी काय पात्रता आहे ते बघूयात. आता जे तरुण तरुणी असतील, जे इच्छुक उमेदवार असतील, म्हणजे तरुण तरुणी जे पदवीधर असतील, त्यांच्यासाठी काय पात्रता सांगितली आहे, तर उमेदवाराचे किमान वय हे 18 व कमाल 35 वर्ष असावे, म्हणजे 18 ते 35 वर्ष आहे. ते उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता आहे 12वी पास किंवा ITI, पदविका म्हणजेच डिप्लोमा, पदवी म्हणजे तुमची डिग्री, पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, तर हे सगळं त्याचं पात्रता आहे. आणि जर शिक्षण चालू असतील तर मात्र यासाठी ते पात्र नसतील. म्हणजे तुमची जर पदवी सध्या चालू आहे, तुम्ही पूर्ण केलेली नाही अजून, तर मग ते त्यासाठी पात्र नसतील. तर उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा, उमेदवाराची आधार नोंदणी असावी, त्याचे बँक खाते आधारशी संलग्न असावे. त्याच्यानंतर उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आता जे कंपन्या किंवा उद्योजक ज्यांना म्हणजे प्रशिक्षण देण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी काय पात्रता आहे, ते आस्थापना म्हणजे जे कंपन्या आहेत, उद्योग आहेत, ते महाराष्ट्रात राज्यात असायला हवेत. तसेच त्या त्या आस्थापना उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. तसेच त्या उद्योगाची स्थापना 3 वर्षापूर्वीची असायला पाहिजे आणि त्या आस्थापना उद्योगांनी EPF, ESIC, GST, certificate of incorporation, DPIT व उद्योग आभार यांची नोंदणी केलेली असावी. तर हा कार्यक्रम कशा पद्धतीने राबवला जाणार आहे तेही बघूया. त्या GR मध्ये काय दिलं आहे. तर हा जो कार्यक्रम असेल म्हणजे हा जो प्रशिक्षण कालावधी असेल तो 6 महिन्यांचा असेल आणि सदरच्या 6 महिन्यामध्ये कालावधीसाठी त्या उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजेच हे एका जसे इंटर्नशिप कशी असते त्या पद्धतीने आहे. म्हणजे समजा तुम्ही सहा महिने तुम्हाला प्रशिक्षण सुद्धा मिळणार आहे आणि ते 6 महिने शिकता शिकता तुम्हाला त्याचे पैसे सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला एक म्हणजे तुम्हाला शासनातर्फे एक वेतन सुद्धा मिळणार आहे. तसंच तुम्ही जे प्रशिक्षण पूर्ण केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला एक प्रशिक्षण पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येणार आहे. आता हे जे वेतन देण्यात येणार आहे ते कसं आहे ते बघूयात. आता जे 12वी पास असतील, जर ते प्रशिक्षण घेत असतील तर त्यांना प्रतिमाह म्हणजे 6 महिन्यासाठी प्रत्येक महिन्याला 6,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे टोटल जे आहे ते 72,000 रुपये. जर ITI झालेला असेल, पदविका म्हणजे डिप्लोमा झाला असेल तर प्रत्येक महिन्याला 6 महिन्यासाठी 8,000 रुपये मिळणार आहेत. आणि जर तुम्ही डिग्री होल्डर असाल, तुमची पदवी आहे, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला हे 10,000 रुपये 6 महिन्यासाठी मिळणार आहेत. आता जे पैसे मिळणार आहेत ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील डायरेक्टली आणि तुमचे जे बँक खाते आहे ते तुमच्या आधारशी लिंक असले पाहिजे, हे सुद्धा त्याच्यामध्ये एक अट आहे. त्याच्यानंतर जर काही बघितलं तुम्ही यांनी अटी दिल्या आहेत, जसं समजा तुम्ही जर तुमचं प्रशिक्षण चालू आहे 6 महिन्यासाठी आणि जर एखाद्या महिन्यात तुम्ही जर 10 दिवस किंवा त्यापेक्षा गैरहजर राहिलात, म्हणजे याच्यामध्ये काय होणार आहे, तुमची अटेंडन्स म्हणजे तुमची हजेरी रोज होणार आहे, ती ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे, त्यांच्या वेबसाईटला तुमची ऑनलाईन अटेंडन्स होणार आहे. आणि समजा त्या महिन्यामध्ये तुम्ही जर कंटिन्युअसली 10 दिवस अबसेंट आहात, गैरहजर आहात, तर तुम्हाला त्या महिन्याचं वेतन मिळणार नाही. तसंच त्यांनी काय म्हटलं की तुम्ही समजा मध्येच सोडून गेलात तरी पण तुम्हाला मग तिथून पुढचं तुम्हाला वेतन मिळणार नाही. अशा त्यांनी काही अटी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर ही योजना खरंच खूप म्हणजे फायद्याची ठरणार आहे. जे तरुण तरुणी हे पदवी घेऊन बाहेर पडतात पण त्यांना नोकरी मिळण्यासाठी अडचणी येत आहेत, त्यांच्यासाठी नक्कीच ही योजना फायद्याची ठरणार आहे. कारण त्यांना जे ॲक्च्युअल कंपन्यांमध्ये जे काम लागतं, जे स्किल लागतं, कौशल्य लागतं, त्याचं प्रशिक्षण 6 महिने त्यांना याच्यामध्ये मिळणार आहे. आणि ते प्रशिक्षण मिळाल्यामुळे ते जॉबसाठी रेडी असतील. म्हणजे तिथून जर बाहेर पडले तर ते कंपन्यात जाण्यासाठी रेडी असतील, कारण त्यांना हे त्यांच्याकडे हे कौशल्य असेल की कंपन्यांमध्ये काय करायचं आहे, हे कौशल्य त्यांच्याकडे असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.